हॅलो मित्रांनो, आपलं स्वागत आहे माझ्या ब्लॉगमध्ये. आणि मित्रांनो, आज काही थोडा वेळ सकाळ आहे, त्यामुळे पाऊस थांबलेला आहे. आता मला तर वाटत नाही पाऊस जास्त वेळ थांबेल, संध्याकाळी परत येईल. मित्रांनो, आता इथे आम्ही बसलेलो आहेत आणि इंडिया आणि पाकिस्तानची मॅच बघत आहेत. आणि काल रात्री मॅच होती, पण ती काय बघता नाही आली, त्यामुळे आता सकाळी आम्ही इथे बघत आहे.
हाय.
आणि इंडिया जिंकलेली आहे, तुम्हाला दाखवतो आता.
कॉपीराईट.
मित्रांनो, तुम्ही बघलंच आता इंडिया जिंकलेली आहे, तर कॉंग्रॅच्युलेशन इंडिया. मित्रांनो, मी सकाळचा नाश्ता करत आहे आणि ते सोयाबीन आणि चपाती आहे. आता नाश्ता केल्यानंतर भेटूया. तर मित्रांनो, मी एक पेंटिंग काढलेली आहे गणपती बाप्पाची, तर ती तुम्हाला आता मी दाखवतो. तर मित्रांनो, इथे बघू शकता अशी पेंटिंग काढलेली आहे आणि इथे लिहिलेलं आहे ओम श्री गणपती नमः. तुम्हाला पेंटिंग कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये प्लीज सांगा. मित्रांनो, आता माझ्याकडे काय स्टुडिओ नाही व्हिडिओ बनवण्यासाठी, त्यामुळे माझ्याकडे एक रूम आहे, ते कांदे वगैरे काय काय ठेवलेलं आहे ते साफ करूया आणि एक स्टुडिओ बनवूया. तर मित्रांनो, इथं बघू शकता तुम्ही असे कांदे वगैरे इथे बिघडलेला एक फॅन आहे, हा शोकेश आहे आणि इथे काही कपडे वगैरे काय काय ठेवलेलं आहे, ते पूर्ण आपले आपण साफ करूया. आणि हा शोकेश आपल्या स्टुडिओसाठी कामाला घेऊया, काय काय ठेवण्यासाठी. तर चला आता हे कांदे वगैरे साफ करून घेऊया. बघू शकता आम्ही इथूनचे कांदे काढलेले आहेत आणि शितोळ्या वगैरे इथूनच्या काढलेल्या आहेत. आणि इथं जे असे कपडे होते हे थोडेसे सरकवलेले आहेत आणि हे कपडे पूर्ण काढून इथे लावावे लागतील चुका ठोकून. तर आता हा शोकेस पण इकडून ठेवावा लागेल, पण आता आपण काम थोड्या वेळात करू. आता जेवायचा टाईम झाला आहे, त्यामुळे आता जेवायला जाऊ. तर मित्रांनो, मी इथे जेवत आहे, भात आणि भाजी वाटाण्याची आहे आणि किती मस्त वात वातावरण झालेलं आहे तुम्ही बघा. तर मित्रांनो, तिथून आम्ही शोकेस इथं घेतलेला आहे इथे, आणि तिथे बघू शकता पूर्ण सामान काढलेलं आहे. आता मी याला मस्तपैकी पुसून घेतो आणि तुम्ही बघू शकता मी मगात पाणीसुद्धा घेतलेलं आहे, पुसून घेतो आणि त्या तो सामान परत याच्यात घेतो. आणि आता या स्टुडिओ मस्त चांगला उजेड येत राहिलेला आहे, तरीसुद्धा एक बल्ब लावायला लागेल इथे, तर ते नंतर बघूया.
मी ते शोकेस वगैरे असं ठेवलेलं आहे आणि एक पलंगसुद्धा इथं आणलेला आहे आणि बल्ब पण एक मला भेटला तर तो इथे लावलेला आहे. अजून काय चांगला लावलेला नाही, तो थोड्याच वेळात लावूया. आणि माझा स्टुडिओ नाही पण ही रूम बनलेली आहे. आता चित्र वगैरे मी इथेच काढेन. मित्रांनो, इथे संध्याकाळ पडलेली आहे. मित्रांनो, चहासोबत मी पार्लेजी बिस्किट खात आहे. तर मित्रांनो, चहा बिस्किट खाऊन झालेला आहे आणि माझी रूम तयार झालेली आहे. मित्रांनो, मला भूक लागली होती होती त्यामुळे इथे मी चिवडा खायला घेतलेला आहे. मी जेवत आहे, तळलेला भात आहे आणि अंडा. मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. माझा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि इंस्टाग्राम I Dila follow करायला विसरू नका. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय. मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये एवढाच. माझा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा.